Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. संपूर्ण देशभरात पंधरा ऑगस्ट भारतीय स्वतंत्र दिनाची जय्यत तयारी सुरू असताना मीरा भाईंदर महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त संजय काटकर साहेब यांच्याही माध्यमातून मीरा भाईंदर शहरात ठिकठिकाणी पंधरा ऑगस्टची जय्यत तयारी करत असताना या ठिकाणी दिसत आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील जेवढेही ऑफिस आहेत, महानगरपालिका प्रभाग कार्यालय आहेत, सर्व प्रभाग कार्याला कार्यालय कार्यालयाला सूचना देऊन आयुक्त साहेबांनी सांगितलेलं आहे की पंधरा ऑगस्ट निमित्त जनजागृती रॅली मीरा भाईंदर शहरातील प्रत्येक प्रभाग प्रभाग कार्यालयातून काढण्यात यावी, अशी सूचना मिळाल्यानंतर मीरा भाईंदर शहरातील प्रभाग क्रमांक सहा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे च्या नावाने संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये प्रसिद्ध असलेला प्रभाग क्रमांक सहा मीरा भाईंदर महानगरपालिका काशीमीरा या ठिकाणाहून कर्मचारी वर्गाने आज एक बाईक रॅली काढली, जी बाईक रॅली तीन किलोमीटर पर्यंत अंतरावर जाऊन पुन्हा याच ठिकाणी प्रभाग क्रमांक सहा या ठिकाणी पोहोचली. या या जनजागृती अभियानामध्ये या अधिकाऱ्यांनी सांगितलं की पिशव्यांचा वापर करण्यात येऊ नये व तसेच प्रत्येक घरावरती जे आहेत तिरंगी ध्वज लावण्यात यावा, अशा विविध या जनजागृती रॅलीच्या माध्यमातून जनसंदेश पोहोचवण्याचं काम मीरा भाईंदर महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांनी बाईक रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी एक संदेश दिलेला आहे की मीरा भाईंदर क्षेत्रामध्ये जेवढ्याही घरं आहेत त्यांच्यावरती तिरंगी ध्वज लागावा व तसेच थैल्यांचा जास्तीत जास्त पिशव्यांचा वापर होऊ नये असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. व तसेच तसेच महाराष्ट्रभर ज्या अर्थी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची या ठिकाणी सूचना होती की संपूर्ण महाराष्ट्रभर अशा पद्धतीचे जनजागृती अभियान या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये चालवण्यात यावे. त्याच अनुषंगाने मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त संजय काटकर साहेबांनी मीरा भाईंदर शहरातील तमाम कर्मचारी वर्गांना व तसेच कर्मचाऱ्यांना व तसेच मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या सर्व सरकारी कार्यालयात सूचना दिल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीच्या रॅल्या काढण्यात आलेल्या आहेत. साहेब, तुमच्या या सुसज्ज व जनजागृती अभियानाला महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्याही आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो व तसेच भारतीय प्रजासत्ताक दिन पंधरा पंधरा ऑगस्ट या निमित्तानं या निमित्तानंही सर्व मीरा भाईंदर शहरातील तमाम जनतेला आम्हीही महाराष्ट्र न्यूजच्या वतीने या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो. तुर्तास थांबतो. नमस्कार. जय महाराष्ट्र.
भारत माता की जय.